नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेचं राज्य म्हणजे स्वराज्य निर्माण करताना बरीच लोक या जनतेतून, या रयतेतून हुडकून काढली आणि ती सर्व लोक अगदी हिऱ्यासारखी होती. प्रत्येक मोहीम फत्ते करणारी अशी ही माणसं शिवबांनी हुडकून काढली. शिवबांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी स्वराज्याची धुरा सांभाळली. त्यावेळेस आणि त्याच्यानंतरही एक मावळा असा होता, एक सरदार असा होता की ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. असेच एक वीर मावळे म्हणजेच संताजी घोरपडे. संताजी घोरपड्यांची कारकीर्द बहुतांश सर्वांना माहीत असेल, पण संताजी घोरपड्यांची समाधी कुठं आहे याच्याविषयी बऱ्याच जणांना माहिती नसेल, म्हणून हा व्हिडिओ. आम्ही पण एक प्रवास करताना आम्हाला संताजी घोरपड्यांची समाधी बघायला मिळाली, आम्हाला तिथं दर्शन करायला मिळालं. त्या थोर लढवायला मुजरा करून आमचंही ऊर भरून आलं. अशीच ही समाधी माळशिरस आणि म्हसवड या रस्त्यावरती आहे. माळशिरसपासून साधारण वीस किलोमीटर अंतरावरती आणि म्हसवडपासून साधारण दहा ते अकरा किलोमीटर अंतरावरती ही समाधी आहे. या समाधीविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. जर तुम्ही कधी या भागात येत असाल तर नक्कीच स्वराज्याच्या या मावळ्याला, या सरदाराला एक मुजरा करण्यासाठी का होईना पण तिथं अवश्य जा. हा रस्ता म्हसवडकडे जातो आणि या बाजूला हा रस्ता माळशिरसकडे जातो. येथे कारखेल नावाचं गाव आहे व वीर संताजी घोरपडे हायस्कूल देखील येथे आहे. हे ठिकाण या शाळेला लागूनच संताजी घोरपड्यांची समाधी आहे.
संताजी घोरपडे आपल्या इतिहास काळामध्ये संभाजी छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात त्यांचा इतिहास होता. त्यांचे सेनापती पद होते त्यांच्याकडे. धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे असे दोन सेनापती होते राजा काळात. आणि त्यांचा दरारा होता की मुघलांची घोडे पाणी पित असताना सुद्धा प्यायची आणि ते मुघल त्यांना विचारायचे की तुम्हाला पाण्यात पण काय धनाजी संताजी दिसतायत का? इतका मोठा त्यांचा दरारा होता. असे चांगले शूरवीर आणि होत असताना त्यांच्यामध्ये काय वितुष्ट आले दानाजी आणि संताजीमध्ये, आणि त्या दोघांमध्ये थोडंसं वितुष्ट आल्यामुळे संताजी घोरपडेंना सैन्यातून बेदखल केलं गेलं.
बर.
पण बेदखल करण्याच्या अगोदर त्यांच्याकडून काय झालं होतं की ते म्हसवडचे आपले नागोजीराव माने होते, नागोजीराव मानेंचे मेहुणे, त्यांच्याकडून काय चूक झाली असेल आणि आपल्या शिवाजी महाराजांच्या आपल्या ह्याच्यामध्ये कोणत्याही चुकीला कोणालाही माफी नसायची. चूक झाली तर त्याची त्यांना शिक्षा द्यायची, माफी केली तर मग ते सगळे चुकाच करत बसतील, त्यासाठी चुकीला माफी नसायची. मग त्यांनी काय केलं, त्यांच्याकडून चूक झाली तर त्यांना हातीच्या पायाखाली देऊन त्यांना त्यांची शिक्षा दिली गेली. मग तो पण रोष एक त्यांच्यामध्ये होता नागोजीराव माने म्हसवडचे. आणि संताजी घोरपडेंना बेदखल केल्यानंतर आयतेच ते आता हे जे डोंगररांगा दिसतात ह्या महादेवाच्या डोंगररांगा म्हणून प्रसिद्ध आहेत.
हम्म.
आणि हे पूर्वीचं हे ठिकाण आहे, हे करेलचं जंगल म्हणजे कार, त्या काराचं संपूर्ण झाडाने व्यापलेला हा परिसर होता.
हम्म.
आणि त्या करेलच्या जंगलामध्ये हा महादेवाच्या डोंगररांगेमध्ये एक दोन तीन ठिकाणी गुहा आहे, त्या त्यांच्यामध्ये वास्तव्यासाठी ठिकाण त्यांनी योग्य निवडलं. या एवढ्या जंगलामध्ये कोणी येऊ शकत नाही आणि गुहेमध्ये राहायची पावसा पाण्याची उन्हाची ती सोय पण आहे, म्हणून ते इथं गुहेमध्ये राहत होते. असं त्यांचं वास्तव्य इकडे चाललं होतं. आणि त्या काळात त्यांना जेवणाची व्यवस्था काय लोक इकडून त्यांना आपले भाकरी घेऊन जात होते. आणि म्हसवडचे नागोजीराव मानेंचे जे काय हेर होते त्यांचा शोध घेण्यासाठी की त्यांना फक्त एवढी माहिती होती की महादेवाच्या डोंगर रांगामध्ये आहेत ते. मग त्या शोधामध्ये ते येत असताना त्यांना गावातून कोणतरी भाकरी घेऊन जात असताना त्यांना दिसल्यानंतर मग ते त्यांना विचारलं, बाबा भाकरी घेऊन तुम्ही जंगलातून कोणीकडे निघाला? तर त्यांनी सांगितले तिथं संताजी घोरपडे म्हणून म्हणले असतात राहतात, तर त्यांच्यासाठी आम्ही भाकरी घेऊन चाललोय. मग ते त्यांना तेवढंच पाहिजे होतं. मग ते त्यांनी म्हणले चला, म्हणले आम्हाला पण यायचं आहे, कसले संताजी घोरपडे बघायचे. आता त्यांना काय माहीत आहे कोण आहेत काय, मग ते त्यांच्याबरोबर काय गेले असतील आणि त्यांनी त्यांचं पाहणी केली की बाबा ह्या माणसांना निशस्त्र कधी असतात.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी त्यांचा थोडासा अंदाज घेतला की सकाळचे सूर्याला सूर्याचे ते उपासक होते आणि ते अर्धे देत असताना त्यावेळेस त्यांचे शस्त्र त्यांच्या साईडला असायचे, तेवढेच फक्त एक वेळ, बाकी सगळ्या वेळेस त्यांचे शस्त्र बरोबर असायचे.
हम्म. हम्म.
मग ते त्यांनी बरोबर संधी साधली आणि मग बरोबर त्यांनी पाळत ठेवून काय त्यांचे चार लोक घेऊन आले आणि त्या वेळेची वाट पाहत बसले. मग त्या खाली इथून खाली गेल्यानंतर इस्लामपूर आहे, इस्लामपूरच्या तिथं एक असं ओढा आहे, ओढ्याच्या तिथं स्नान करत होते.
हम्म.
म्हणजे असं अख्ख्या सांगतायत ते.
हम्म.
आता ते तिथं पण गुहा आहेत आणि इथं दोन ते पलीकडचा डोंगर दिसतोय तो पलीकडचा, त्या त्याच्या पायथ्याला एक गुहा आहे आणि या घाटाच्या इथंही गुहा आहे.
हम्म. हम्म.
अशा दोन ठिकाणी गुहा आहेत आणि खाली ओढा पण आहे. तर ते पुस्तकामध्ये नोंद आहे की संभाजी बाबाच्या तिथं इस्लामपूर तिथं मारलं गेलं आणि तिथून त्यांचं धड सगळंच घेऊन त्यांना म्हसवडच्या दिशेने जात असताना इथपर्यंत आल्यानंतर ते त्यांचं म्हणले आता इतकं मोठं वजन नेण्यापेक्षा मग त्यांनी इथं काय केलं, शिर आणि धड वेगळं केलं आणि धड इथं ठेवलं आणि शिर फक्त घेऊन म्हसवडच्या दिशेने गेले.
हम्म. हम्म. हम्म.
दुसऱ्या इतिहासामध्ये असं सांगितले जाते की ते शिर घेऊन घोड्यावरून जात असताना ते शिर इथं पडलं. आता नेमकं काय झालंय आपल्या त्या इतिहासकारांनाच माहीत, आपण ऐकलेलं सांगतोय.
हम्म. हम्म. हम्म.
मग इथं शिर पडलं होतं का धड पडलं होतं हे त्या त्यांनाच माहीत. त्यामुळे इथं एक त्यांची समाधी आहे. एक समाधी त्यांची इथं इस्लामपूर आहे खाली गाव, इस्लामपूरच्या तिथे एक आहे. आणि एक कुरुंदवाड, कुरुंदवाड तीर्थाचं ठिकाण म्हणून तिथे एक समाधी आहे.
कुरुंदवाड.
आणि चौथी समाधी त्यांचं मूळ गाव आहे कोल्हापूरमध्ये कापसी, सेनापती कापसी, तिथं त्यांची एक आणखी एक समाधी, अशा चार समाधी आहेत.
कापशी, सेनापती कापशी.
तर या पद्धतीनं त्यांची समाधी आहे. त्यापैकी ही एक कारखेची समाधी. इथपर्यंतचा मला इतिहास माहीत आहे. याच्या पलीकडेच आता
धन्यवाद.
Thank you thank you सर्वांना. सर, आपलं नाव? जितकर, नारायण जितकर. आता हे इथं आपलं माझी हे माझी मायभूमीच आहे, हे माझी जागा आहे.
सांगा.
मी नारायण खेमाजी जितकर, मी राहणार हवालदारवाडीचं आणि इथं या शाळेवरती मी शिपाई म्हणून काम करतो. आणि माझा नंबर आहे नव्वद शहाण्णव तीस छत्तीस अठ्ठावन्न.
धन्यवाद सर. जर इथं सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या समाधीला जेव्हा तुम्ही कधी येताल किंवा तुम्हाला याविषयी येण्याविषयी काही मार्गदर्शन हवं असेल तर आपण सरांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय की जेणेकरून तुम्ही त्यांना फोन करून येऊ शकताल. समाधी लवकर सापडत नाही, आम्हाला पण जरा थोडंसं विचारत यावं लागलं, पण तुम्ही सरांचा नंबर मिळाला तर तुम्ही सहज इथं येऊ शकताल. सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचे व त्यांच्या समाधीचे दर्शन तुम्ही इथे घेऊ शकाल. धन्यवाद सर.
Thank you.
Video घेतला तरी चालेल.
चालेल ना?
हो. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.